श्री स्वामी समर्थ. आज आहे सोमप्रदोष. आज सोमप्रदोष असल्यामुळे काय सेवा करायची आहे ती आपण पाहणार आहोत. आज सोमप्रदोषची पूजा, ज्यांना पुत्रप्राप्तीचा प्रश्न असेल, ज्यांनी सेवा घेतली असेल त्यांनी आज उपवास करून सायंकाळी 5 ते 7 या वेळेत शिवपिंडीवर अभिषेक करावा. सगळ्या सेवेकरांनी केली तरी ही सेवा चालते. सर्वांनी आज संध्याकाळी 5 ते 7 या वेळेत भगवान शिवाची सेवा व अभिषेक करावा. ज्यांना अभिषेक जमणार नाही त्यांनी खालील मंत्रस्तोत्र आज वाचायचे आणि शिवलिंगाचे पूजन करावे. एक माळ महामृत्युंजय मंत्र म्हणावा. 11 वेळा कालभैरव अष्टक म्हणावे. शिवनामावली प्रार्थना करावी. ही सेवा सर्वांनी करावी. यात ज्यांचे प्रॉब्लेम पुत्रप्राप्तीचे असतील त्यांचे प्रॉब्लेम लवकरच सुटावे आणि बाकीचे सेवेकरी यांच्या घरात आरोग्य प्राप्ती, व्यसनमुक्ती, कालसर्पदोष, घरात चिडचिडपणा कमी करणे, पितृदोष यावर आपल्याला ही सेवा मदत करणार आहे. आजची ही सेवा सर्वांनीच करावी. अभिषेक केला तर तीर्थ आपल्या घरी सर्वांना द्यावे. ज्यांना शक्य असेल त्यांनी आज जवळच्या शिवमंदिरात जाऊन दर्शन करून यावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. अशाच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.